आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे. चला बघू आजच्या घडामोडी.
लोकमान्य टिळक पुरस्काराने आज ज्यांचा आपण सन्मान करतोय ते देशाचे केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे सुपुत्र गडकरी साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने जे काही आपण केलंय ते अजोड आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणूनच गडकरी साहेबांची विकास नीती आणि विकास कामं लोकमान्य झाली, त्यामुळे त्यांना लोकमान्य यांच्या नावे दिला जाणारा पुरस्कार खऱ्या अर्थाने अधिक समर्पक ठरतो, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज हिंदू हृदय बाळासाहेब असते तर खऱ्या अर्थाने गडकरी साहेबांना म्हणाले असते, बाळासाहेब असते तर या विकासाची, विकास सम्राटाची पाठ नक्कीच थोपटली असती आणि कदाचित बोलले असते की हा माझा राज्य महामार्ग आज राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे.
लोकमान्य टिळकांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व हे खऱ्या अर्थाने व्यासंगी होतं. अगदी भगवद्गीतेवर त्यांनी लिहिलेलं गीता रहस्य असेल, ज्ञान, धर्म, समाजकारण, शिक्षण, पत्रकारिता या सगळ्या क्षेत्रात त्यांचं काम आजही आपण सगळेजण आठवतो. आणि त्यामुळे त्यांच्या नावाने असणारा पुरस्कार मला मिळाला ही माझ्याकरता आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. असं म्हटलं जातं की काही पुरस्कार मिळाल्यानंतर त्या व्यक्तीमुळे त्या पुरस्काराचं महत्त्व वाढतं आणि काही पुरस्कार असे होतात की ज्या व्यक्तीला मिळतात त्या व्यक्तीचं महत्त्व वाढतं. खरं म्हणजे लोकमान्य टिळकांच्या नावाने असणारा पुरस्कार माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला मिळाला, खऱ्या अर्थाने माझं व्यक्तित्व त्यामुळे वाढलं, मोठेपण वाढलं, असं खऱ्या अर्थाने म्हटलं तर गैर होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात लोकमान्य टिळकांच्या स्वप्नातला भारत हा खऱ्या अर्थाने हे स्वप्न पूर्ण करण्याकरता हा पुरस्कार आपण मला दिला आहे. हा विचार घेऊन माझ्या आयुष्यात मला त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता जेवढं काही करता येईल तेवढं निश्चितपणे करीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो.